नमस्कार, माझे नाव स्वराज मंगेश पाटील, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगडे. माझ्या या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एक मुलगा आणि मुलगी आंब्याची कोय वाजवत आहे आणि माझ्या या पुस्तकाच्या मळपृष्ठावर आंब्याची कोय दाखवली आहे. एक माझ्या पुस्तकाचे नाव आहे जीतची पिपाणी. एक दिवशी जीतची पेन्सिल हरवली असते. तो सगळीकडे शोधतो, त्याला पेन्सिल मिळत नाही. तो बबलीला विचारतो, माझ्या दप्तरात पेन्सिल आहे का बघ ना. बबली त्याचा दप्तर उलटा करून बघते. त्याच्या दप्तरातून तेव्हा विटी, दोरे, पीस, टोपण आणि खडा आणि दगड पडतो. दगड पडतो ते आणि त्या दप्तरातून आणखी एक वस्तू बाहेर पडते. बबली आंब्याची कोय वाजवून बघते, तेव्हा जोरात आवाज होतो. शिक्षक तेवढ्यात वर्गात येतात आणि मुलांना विचारतात, हा आवाज कुठून आला रे? तेव्हा सगळी मुले गप्प बसली. शिक्षक परत विचारतात, हा आवाज कुठून आला रे? तेव्हा बबली घाबरत घाबरत शिक्षकांच्या हातात आंब्याची कोय देते. शिक्षक आंब्याची कोय वाजून बघतात, तेव्हा कोय वाजतच नाही. शिक्षक बोलतात, ही कोण कोय वाजवेल, कोण वाजवेल रे? सगळी मुले बोलतात, मी वाजवेल, मी वाजवेल. असे म्हणत सगळी एक एक मुले असे सगळी मुले एक एक कोय वाजवतात. Thank you.